काल माझ्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल आहे आणि आपल्या महानगरपालिकेच्या अभेदर संघाने माझ्यावर या ठिकाणी निषेध सभा घेतली पण जिल्हा अधिकाऱ्यांचं एक पत्र आहे सोळा अकरा दोन हजार एकवीस ज्या वेळेला महानगरपालिकेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला त्यानंतर इथं कुठल्याही संघटनेच्या कुठल्याही राजकीय संघटनेच्या सभा किंवा आंदोलन त्या ठिकाणी होणे अशी परिपत्रक महानगरपालिकेने काढलेले आणि जिल्हा अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तसं महानगरपालिकेने सुरक्षा विभागाला तसं पत्र दिलं आणि त्याचं त्याचं संपूर्ण पेपरही आयुक्तांना दिलेत की कालची जी सभा घेतली होती अभियंता संघाने ती बेकायदेशीर आहे सुखी जी आहे जी अंगणात घेतली तर पहिल्यांदा त्यांच्यावर पोलीस केस अशी मी मागणी काल पत्र आयुक्तांना या ठिकाणी दिले आणि जे ह्या ठिकाणी सभा घेऊन आहेत त्याचं परिपत्रक महानगरपालिकेतल्या बिनोडी साहेबांच्या सैनिक आणि आयुक्तांच्या सैनिक सुरक्षा विभागाला वि... आयुक्तांच्या सैनिक तर कालची जी सभा आहे ती बेकायदेशीर त्या हिरोने घेतलेली आणि त्यांनी कोणतीही परवानगी महानगरपालिका आयुक्त किंवा सुरक्षा विभागाची घेतली नाही तसं काल मी पत्र दिलंय तर पहिली त्यांनी एक त्यांनी काम करत असताना ही त्यांची गंभीर चूक आहे कारण मोदी साहेबांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि त्या हिरवळ ह्याच्यापुढे कधी सभा होणार नाही आणि त्या सभा त्यांनी घेतल्या तर ते माझं पहिली मागणी की जी अभियंता संघाची जी जेवढी भाषणं केली जेवढी ज्यांनी निषेध केला ती जागा चुकीची होती नेमोबाह्य होती म्हणून त्यांच्यावर पहिली कारवाई करा का अशी मी मागणी तिकडे केलेली झाला विषय व दिनांक अठरा दोन हजार दोन बावीसला एक ठराव झाला होता एक ठराव झाला होता की बैरटवाडी येथे पाण्याची टाकीचं उद्घाटन ज करावं त्याच्यामध्ये आजी दादा पवार सन्माननीय बाळासाहेब थोरात सन्मान्य चंद्रकांत पाटील आणि दत्ता भैरड यांच्यावर उपस्थित करावं हा जनरल बॉडीचा ठराव झालेला होता एक आणि एकदा जनरल बॉडीचा ठराव झाला तर हा उद्घाटनाचा कार्यक्रम नगरसेचिव मार्फत खात्याने घे घेण्यात यावा असा नियम आहे तरी पाणीपुरवठा खात्याचे जगताप कोणाची परवानगी न घेता त्या ठिकाणी परस्पर त्या भागाचे आमदार शिरोळे यांच्या दबावाखाली येऊन त्या ठिकाणी अचानक एका दिवसामध्येच त्याचं उद्घाटन घेतलं मी आदल्या दिवशी ह्याच इथनंच मी पाच वाजता त्यांच्याशी ब बो, फोनवर बोललो साहेब तुम्ही सन्मान्य दत्ता भैरट यांना सन्मानाने त्या ठिकाणी उपस्थित बोलला आमचं म्हणणं काय नाही पण त्या जर कार्यक्रम बघितला तर तो पूर्णपणे भाजपमय कार्यक्रम होता त्याच्यामध्ये कुठही विरोधी पक्षाची बोर्ड नव्हते बॅनर नव्हते पोस्ट आणि कुठली कार्यपत्रिका नव्हती आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यांच्यावर प्रेशर टाकून त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटनाचा कार्यक्रम धरला तो होता तीन वाजता मग आम्ही त्यांच्या मी आदल्या दिवशी फोन केल्यानंतर जगताप साहेबांनी माझ्याशी फोनवर बोललं पाहिलं होतं माझ्याशी चर्चा करायला पाहून होती पण त्यांनी कुठेही मला गृहित धरलं नाही आणि आम्ही ह्याच इथूनच आम्ही अकरा वाजता दत्ता बैरट उपस्थित त्या ठिकाणी भूमिपूजन करणं आपलं उद्घाटन करणं टाकीचं असं जाहीर केलं ज्या दत्ता बैरट्यांनी ती जागा उपलब्ध व्हावी त्यासाठी प्रयत्न केले त्या सोसायटीची जागा उपलब्ध केली आणि तिथल्या नागरिकांना चांगल्या स्वच्छ पाण्याने प्रेशर नाही मिळावं यासाठी गेली दहा वर्षं त्यांनी चार कोटीपेक्षा जास्त निधी ते नगरसेवक असताना उपलब्ध केला तिथं लॉकिंग करून घेतलं आणि सातत्यानं दहा वर्ष त्यांनी पाठपुरावा केला आणि अचानक आमदार शिवळे त्या ठिकाणी माननीय अजितदादांचं भूमिबुजन नाव टाकून त्या ठिकाणी बहिरटनला आणि तो जनरल बॉडीचा ठराव जो होता तो कुठल्याही अधिकाऱ्याने त्याचा विचार न करता अचानक जे धरलेलं होतं उद्घाटन त्याला आमचा विरोध होता, होता। आणि ज्यावेळेला मला सन्मानाने त्या ठिकाणी बोलवलं होतं पहिल्यांदा त्या ठिकाणी बंदोबस्त झालेले पांढरे हे पूर्णपणे भाजपमध्ये झाले होते आणि त्यांनी मला अडवलं आडवायची काय गरज नव्हती माझ्याबरोबर दहावीस कार्यकर्ते नेहमी असतात मी कुठे गेलो तरी ते, ते माझ्या बरोबर असतात मी त्यांची कामं करत असतो ते बरोबर फिरत बर असतात त्यांनी पहिल्यांदा त्या ठिकाणी मला आडवलं आडवायचं तर ते त्यांना काही अधिकार नव्हता मी त्यांना पत्र मागितलं की रवी धंगेकरांना अटक करा किंवा आडवा किंवा काय करा हे दाखवा त्यांच्याकडे कुठलंही पत्र नव्हतं महानगरपालिकेने त्यांना तीन वाजता हा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे ह्याच्यासाठी फक्त तुमचा बंदोबस्त हवा आम्ही तिथं येणारे जाणारे ह्याचा कुठलाही त्याच्यामध्ये उल्लेख नव्हता प त्या पोलिस अधिकारी पांढरे साहेबांनी वैयक्तिक भारतीय जनता पार्टीचा पदाधिकाऱ्यासारखं त्या ठिकाणी काम केलं आणि ह्याच्यामध्ये जाणून बुजून मोहन जोशी असेन बालगुडे असतील यांना मारहाण केली त्यानंतर मी तिथं बोलत होतो अधिकाऱ्यांशी की तुम्ही ह्या लोकांना का सांगत नाही की ही लोकं प्रतिनिधी आहेत का तुम्ही यांच्याशी आम्हाला का अडवत आहे हो यातला कुठलाही महानगरपालिकेचा अधिकारी त्या ठिकाणी माझ्या मा मी जे बोलतोय याच्या माझ्याशी बोलण्यासाठी कुठला अधिकारी आला नाही आणि त्याच वेळेला आपल्या चॅनलचे पत्रकाराला मारहाण करत असताना मला दिसली आणि एक कार्यकर्ता जागा दा झाला आणि माझ्या तोंडून चार शब्द त्या अधिकारी गेले गेले नाही गेले पण ती माझी कार्यकर्ता एक भावना होती आणि माझ्यासमोर जर कार्यकर्त्याला मारहाण करतात माझ्यासमोर पत्रकारांना मारतात तर ही लोकशाही कुठं पोचली आणि जर असे जर पत्रकारला मारत असेल कार्यकर्त्यांना मारत असेल तर मी लोकप्रतिनिधी म्हणून जे माझ्याबरोबर आले जे माझ्यासाठी आलेले कार्यकर्ते त्यांचा मार खाताना मी करें खाव हो था था। रे, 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 रे ग बसू शकत नाही कारण शेवटी हृद्रेख हा होतोच एखाद्या माणसाला समोर मारहाण करत असेल तर शेवटी आपल्याला ते आपला तो धर्मच आहे शेवटी आपल्याला रिॲक् रिॲक्शन द्यावी लागते ती माझ्या हातनं मी बोललो त्यात मी काय मागे घेत नाही माझ्यावर गुन्हा दाखल केला आहे पण हा पोलिसांचा जुना प्लॅन आहे की माझ्यावर गुन्हा दाखल करायचा माझ्यावर मोठी कारवाई करायची मला महिना दोन तीन महिने जेलला कसा बसवण्याची याची व्यवस्था करायची हा जुना त्यांचा प्लॅनिंग आहे पण मी एक कार्यकर्त्या नातेनाथ तुमच्या माध्यमातून सांगतो की माझ्यावर कुठली कारवाई करा मला दोन महिने तीन महिने जेलला वाचवा दहा वर्षे वाचवा कारण सातत्यानं मी विरोध आणण्याविरुद्ध आवाज उठवला आहे मागच्या दोन वर्षापूर्वी ह्याच बदल ह्याच सभागृहामध्ये माननीय निंबाळकर साहेब यांनी ज्यावेळेला तीस कोटीचं बेकायदेशीर टेंडर काढलं होतं जलपर्णीचं आणि ती जलपर्णीमध्ये भारतीय जनता पार्टीची लोकं त्यात ठेकेदार होते सभागृह नेते ठेकेदार होते आणि सभागृह नेत्याचे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या ठिकाणी टेंडर अप्रूव्ह करून ते तीस कोटी रुपये हे महानगरपालिकेचे खाण्याचा प्रयत्न केला होता तर तो उधळून लावण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी निंबळकर साहेबांशी बोललो आणि निंबाळकर साहेबांनी चुकीची उत्तर दिल्यामुळं त्यांच्या आमचा वाद झाला आणि पण वाद झाला मला पंधरा दिवस जेलला बसावं लागलं पण तीस कोटीचं टेंडर निघलं नाही पुढच्या पावसाळ्यात जेलपर्यंत वाहून गेली आणि पुणेकरांचे तीस कोटी मग वाचले मी पंधरा दिवस जेलला गेलो तर दुःख नाही पण पुणेकरांचे तीस कोटी वाचवण्याचं काम मी केलं आत्ता म्हटल्याप्रमाणे माननीय भैरड साहेबांनी ज्या पद्धतीनं त्या सगळ्या टाकीचं काम केलं आणि पूर्णपणे की आपल्या भागातल्या लोकांना पाणी मिळवण्यासाठी यासाठी मी आत्ता पूर्वीच बोललो आता बोलू परत बोलतो की टाकीचं पाणी चांगलं मिळावं लोकांना चांगले, चांगले सुविधा मिळाव यासाठी प्रयत्न करत होते आणि त्यांनी जनरल बॉडीमध्ये तो ठराव बी करून घेतलाय हा ठराव माझ्या हातामध्ये आणि चुकीच्या पद्धतीनं साहेब हा जाणून बुजून सातत्यानं विरोधी पार्टीच्या लोकांना टार्गेट करतात आणि ते भारतीय जनता पार्टीचे हास्य घातल्यासारखं आजपर्यंत त्यांचा इतिहास बघा त्यांची पद्धत कामाची बघा अत्यंत चुकीचे माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्यांनी आढळणं चुकीचं होतं तरी त्यांनी त्या ठिकाणी आढळलंय आज माझ्यावर जरी गुन्हा दाखल झाला माझ्यावर मला काय त्यांनी केलं तरी मी त्याला समोर जायला तयार आहे आमचं आणि महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्याचं कोणाशी भांडण नाही पण त्यावेळेला पत्रकारांना मारहाण करत असताना सगळे उघड्या डॉईन बघत होते आणि आम्हालाही मारहाण करत होते आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण करत होते आम्हाला आडवत होते आडवायची तर काय गरज नव्हती छोटी लोकप्रतिनिधी तो कधी येणार आणि कधी जाणार पण पोलिसांनी ज्या पद्धतीनं ते प्रकरण हाताळलं ते प्रकरण भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने आणि त्यांच्या आदेशानुसार पांडे साहेबांनी हाताळलंय त्यामुळे त्यांचा मी मनापासून निषेध करतो आणि माझ्या हातनं ही ज्या शिबिगाई झाली असेल ती कार्यकर्त्याची भावना होती ती लो पत्रकारांना मार भावना होती आमच्या नेत्यांना मार ने भाव भावना होती त्या मी घडलं आहे पण मी महानगरपालिकेत तीस वर्ष जरी काम केलं आणि जरी काय वाद झाले तरी दि दुसऱ्या दिवशी मला नागरिकांच्या कामासाठी त्यांच्या टेबलवर जावं लागतं आणि ती भांडणं ती तात्पुरती असते ती काय माझे काय वैयक्तिक वाद नाहीत मी काय त्यांचा वैरी नाही ते माझे काय वैरी नाही पण पवार साहेबांनीच हे उद्घा जगताप साहेबांनी पाणी पड हे उद्घाटन कायदेशीर घेतलं नाही त्यांच्यावर महानगरपालिका आयुक्तांनी कारवाई करावी महानगरपालिका आयुक्तांनी जर आदेश दिला असेल तर मी महान महाआयुक्तांची तक्रार मुख्यमंत्र्यांनी करणारे वेळ पडली तर मी माझे न्यायालयीन लढा त्यांच्यावर लढणार आहे पण ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने हे समजून आहे की मी ह्या पद्धतीने मला अडवायचा प्रयत्न करतील मला भीती दाखवतील ज्या पद्धतीनंच मी ससूनचं प्रकरण काढलं आणि पोलिसांवर अॅलिकेशन केलं त्याचाही राग आहे माझी लोकप्रियता बघितल्यानंतर त्याचाही राग आहे लोक माझ्याबरोबर काम करतात त्याचाही राग आहे आणि भविष्यामध्ये मला ते कुठल्याही पद्धतीचं रा हे राजकारणाचा सूड माझ्यावर उगून मला ह्याच्यापेक्षाही कडक कारवाई करतील असं मला वाटतं आणि ते माझ्या डोक्यामध्ये त्यांनी भरवल्याचे पण मी काय घाबरणार नाही वेळ पडली तर मी त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांनी केलेल्या कारवाईचं मी समोरा जायला तयार आहे आणि शेवटी पुणेकर हे माझ्या प्रत्येक वेळी पाठीशी आहे आणि मी ज्या ज्या वेळेला माझ्यावर आणण्या होईल तो पुणेकरांना आणण्या होईल तो माझ्यावर मी पुणेकरांचा कार्य करताय पुणेकरांचा लोकप्रतिनिधी आणि तीस वर्षामध्ये माझ्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल झाले आणि मी मी जरी भांडलो असेल जा जा पण ते समाजाच्या हितासाठी भांडलो कार्यकर्त्यांच्या हितासाठी भांडलो माझ्या वैयक्तिक भांडण्यासाठी मी आयुष्यामध्ये कधी पोलिसांशी किंवा पत्रकार आपलं प्रशासनाशी भांडलो नाही कारण आज ह्या प्रशासनाने चुकीचं काम करतात ज्या पद्धतीने दोन वर्ष या ठिकाणी निवडणुका नाहीत आज समूह आज लोकांना पायभूत पायभूत सुविधा मिळत नाही जनरल बॉडीचे ठराव ते मार्गी लावत नाही सुईने राजकारण करतात महानगरपालिकेच्या अधिकारी आणि आयुक्त सोयीनं राजकारण करतात की त्यांना जे सोयीचं वाटतं ते वर्ण आदेश आला वर्ण फोन आला की इकडे चालू होतात पण नगर सचिवाचा आणि जनरल बॉडीचा था ठराव त्यांनी रन करायला पाहता तो रन करता आणि जगतापांना कुठलाच अधिकार नाही की ह्या उद्घाटन घेताना जगताप हे घेऊ शकत नाही नगर सचिव खात्यामार्फत हे जी पत्रिका निघते तसे निमंत्रण जातात आणि हा ठराव रन होतो तर त्यांनी जी घेतलेली उद्घाटन हीच चुकीचं होतं आणि कायदेशीर कारवाई जगता म्हणून झाली पाहिजे जे काल बेकायदेशीर जी, जी त्यांनी त्या ठिकाणी निषेध सभा घेतली ती चुकीची आहे भविष्यात या हिरवळीत कुणी सभा घेऊन आज या माध्यमात मी सांगतो त्याला कायदेशीर त्याच्यावर कारवाई होईल आणि कालच्या अभितर संघावर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे दोन दिवसापूर्वी मी आणि आमचे मोहन जोशी असेल बालगुडे असेल विरंद किरण असेल आम्ही आयुक्तांकडं त्याची तक्रारी दिली नुसती तक्रारी दिली की पत्रकाराला मारहाण करणारे फोटो बी दिलेत कार्यकर्त्यांना मारहाण करणारे फोटो बी दिलेत आणि मला अडवायचा तर प्रश्नच येत नाही मला ज्या पद्धतीने अडवलं ती पद्धत लोकशाहीला घातक आहे एक लोकप्रतिनिधी एक आमदार या नात्याने त्यांनी मला आज सोडवायला पाहतं मला माझ्या घरी गेल्यानंतर मला पत्र आलं होतं की तुम्ही या कार्यक्रमाला या आणि माझ्याकडे ते पत्र बी आहे आणि ह्या पद्धतीने त्यांना कुणी अधिकार दिले मला आडवायचे हे त्यांना मला माहीत नाही पांडे साहेबांनी चुकीचं सा काम केलं आहे ह्याच्यामध्ये आयुक्तांनी सहा निशी केली पाहिजे आणि माझ्यावर माझ्यावर गुन्हा दाखल केला आहे ह्याची चौकशी करून योग्य ते निर्णय घेण्यासाठी त्यांनी आपलं पत्रव्यवहार पोलीस आयुक्तांशी केला पाहिजे ज्या पत्रकाराचे माईक तोडला वायर तोडली तुमच्या प्रि ह्याच्यामध्ये मी बघितलं तुमच्या चॅनेलमध्ये बी जनतेने बघितले अशा पद्धतीने जर मारहाण होत असेल तर लोकप्रतिनिधी आणि जे आपल्या संस्था आहे पत्रकारांची त्या संस्थेला घातक विषय हा माझ्या एकट्याचा ही ही ज्या पद्धतीनं ही आता आलेली ही रूढ भारतीय जनता पार्टी नसे नाबूत जर नाही केली तर लोकशाहीचा शेवट आंतर असं चित्र उभं कालच्या उद्घाटनानिमित्त निमित्त दिसलेलं आहे त्याचा निषेध करतो सातत्यानं माझं भारतीय लोकप्रियता आणि पुणेकरांनी गेली तीस वर्षे मला सातत्यानं हो, मदत केली मला नगरसेवक केलं आमदार केलं भविष्यामध्ये मला अजून काहीतरी देतील ही त्यांना भीती वाटते म्हणून माझ्यावर माझ्यावर जे आत्ता गुन्हे आहेत हे सगळे आंदोलनाचे गुन्हे आहेत ते प्रत्येक वेळेला राजकीय गुन्हे करून तीनशे त्रेपन्नवर नेलेले आहेत कालची शिवी शिवी काय तीनशे त्रेपन्न हा होत नाही एखादी शिवी दिली तर त्याची नोटीस दिली जाते त्याच्यावर गुन्हा दाखल नाही होत तीनशे त्रेपन्नचा पण हा तीनशे त्रेपन्नचा गुन्हा हा जाणून बजून केलेला आहे शिवी दिलेला कायदा काय सांगतो की एक नोटीस देऊ शकतो आपण पण तीनशे ते पण मी सरकारी कामाचा अडथळा नाही केलं सरकारी कामातला मी प्रतिनिधी दे, दे आणि मी ते निमंत्रक त्यामुळे त्यामुळं मी काय सरकारी कामात अडथळा करणार कारण सरकारच्या बाजूनीच मी होतो त्यामुळे चुकीच्या पद्धतीची कलम टाकलेली आहेत ही कलम भारतीय जनता पार्टीच्या आदेशाने माझ्यावर कलम आलेली आहेत त्याला मी काय घाबरत नाही त्याला काही भीक घालत नाही जे काय व्हायचं ते होऊ द्या त्याला मी समोर जाईन कारण लोकशाहीमध्ये बहुत शेवटी जनता ठरवती आणि यांचा काय दिवस हा काळ राहणार नाही हुकुमशाहीचा माझ्या मतदार सांगितले पंधरा कोटी सचिवाच्या मार्फत चंद्रकांत पाटलांनी काढून नेले आणि शिवाजीनगरला पाच कोटी दिले आणि पर्वतीला दहा कोटी दिले ही लोकशाहीची लोकशाहीवर केलेला अन्याय आहे माझे मतदार हे माझ्यावर अन्याय करा पण माझ्या मतदारांना अन्याय करू नका ही सातत्यानं गेली आठ महिन्यापासून हे लोक मला त्रास देतात माझ्या माझं जी कामं चाललीत ती आ, कशी आढवता येईल दंगेकरला कसं ह्या ज लोकांना अडचणीत आणता येईल लोक कशी यालाशिवाय देतील ह्याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतात पण जनता उघड्या रोयाने बघतील ते मला न्याय जेव्हा द्यायचा तो देतीलच कारण आज पायाभूत सुविधांसाठी मीच पोलीस आपले आयुक्त खेरमनार साहेबला घेऊन पाणी केली बाजीराव रोडवर खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज रस्त्यावर गेली पाच वर्ष पाणी वाहत आहे वरती स्वच्छ पुणे सुंदर पुणे लिहिलंय आणि पाच वर्ष त्या ठिकाणी पाणी वाहत ह्याची पाणी साकार आम्ही केली पण सातत्याने जनतेसाठी मी आधी भांडलो तर ती तात्पुरती भांडणं असतात तो एक राग असतो पण ते कायम आमची काही दुश्मनी नाही माझी त्यांच्याबरोबर दुश्मनी त्यांची माझ्याबरोबर आहे पण आता ज्या पद्धतीने आता हे राजकारण चाललंय हे दुर्दैवी राजकारण बघा आता शेवटी एखाद्याच्या कानपाडात जर मारले तर तो माणूस काय करणार ऐकून घेणार आहे का नाही घेणार माझ्या कार्यकर्त्यांना मारलं मी ऐकून घेणार का नाही घेणार माझ्यासमोर एखाद्या पत्रकाराला मारलं मी ऐकून घेणार का नाही घेणार शेवटी एक कार्यकर्ता जागा होतो बघा तुम्ही एखाद्या आपण गाडीवर धक्का लागला तर एखाद्या विश्व देतो आपण लगेच देतो आपण म्हणत नाही मी पत्रकार आहे मी आमदार आहे मी खासदार ही रिॲक्शन असते आणि ही रिॲक्शन मी तात्पुरत होती त्यांची माझी काही भांडणं नाहीत ही काय ते जागा माझा आणि जगताबाचा बांधायला बांध रेटायचं नाही उद्या मला त्यांच्या टेबलवर जायचं आज मी जायचे माझे काम आहेत मी जाणवते त्यामुळे त्यांचा तो वाद माझा तेवढा तात्पुरता होता आणि तो जनतेचा राग होता आणि ह्या पद्धतीने पोलिसांनी हातामध्ये जे घेतलंय आणि चुकीच्या पद्धतीने जिथं काम दिसतं तिथे कार्यकर्ता म्हणून बोलल्याचं बोलतो आणि त्यावेळेस तो जी प्रसंग उद्भवतो त्यावेळेला ती रिॲक्शन होती ती काय जाणून बुजून रिॲक्शन नव्हती आणि शक्यता मी गोड बोलतो असं लोकांना माहिती म्हणून कधीतरी होत आता ती शेवटी जनतेसाठी करावं लागतं खर तर आजची तीनशे त्रेपन्न करण चुकीचे ह्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न बसतच नाही कारण सरकारी कामाचा विषय येत नाही कारण मी लोकप्रतिनिधी त्यामुळे मला आज जायला कोणी आढळू शकत नाही मला आढळलं का हा महत्वाचा मुद्दा आहे आणि तुमच्या सगळ्या चॅनलनी बघितले की मलाच का आढळत होते मला आजही कळत नाही आणि तीनशे त्रेपन्न दाखल करणं हा माझ्यावर येतच नाही कारण मी एक शिवी दिली मी काय मारहाण केली का, के का नाही शिवी दिलेली ते काय सरकारी कामाचा अडथळा होता असं होत नाही आणि ना ना मी तिथे निमंत्रित आहे आणि निमंत्रणाला कोण सरकारी मी कशाला अडथळा मला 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 मी हे मला काय त्या जगताबांनी मला तक्रार केली म्हणून पाचशे तीनशे त्रेपन्न आली ही पोलिसांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या सांगण्यावर नाही केली त्यामुळे मला खेद वाटत नाही मला त्याचा आनंद वाटतो मी स्वागत करतो त्यांनी माझ्यावर काय करू द्या मी त्याला समोर जायला तयार आहे त्यांना ज्या ज्या त्यांच्या संसार ज्या ज्या माझ्यावर ते, ते आक्रमक करणार आहेत तर ते त्याला मी पूर्वी तीस वर्षापासून समर्थ आहे माझा लढा कायमच चालू आहे मला अनेक लोकांनी ह्याच्यामागच्याही भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्रास दिला आहे आणि आजही देतात तर मी सक्षम आहे कारण शेवटी पुणेकरांनी मला माझ्या पाठीवर हात व वर्षानुवर्ष ठेवला आहे ज्या दिवशी माझं गुन्हा दाखल होतो त्यावेळेला मी आमदार झालो आता पुढं काय होईल सांगता येत नाही शेवटी लोकांना माहिती की मी जयंतीसाठी म्हणतो कोण पत्रकार मारले पहिले पोलिसांवर गुन्हा होऊ द्या मग मी माफी मागतो ते स्टँडिंग नाही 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 माझ्या डोक्यात हवापूर्वीच गेली समाजाच्या कामासाठी जनतेच्या कामासाठी तीस वर्षापूर्वी हवा गेली आणि ती आवड टिकून जनतेसाठी रस्त्यावर काय मिळणार आहे मी शेवटी ही जनतेचा प्रश्न असतो आज महानगरपालिकेत रिटायर अधिकारी पाठवा त्याला टेबलवर त्याचंही काम होत नाही अशी परिस्थिती आहे इथे एवढ्या चक्र मारा लागतात लोकांना जनतेला लोक लोकप्रतिनिधीकडे जायची का वेळ येते तर लोकप्रतिनिधी याच्यासाठी जावं लागतं हे जर कामं नीट करत असेल तर जनतेपुढं लोकं गेली नसतील लोकप्रतिनिधींकडं हे कामं करतात का टेबलवर आत्ता आहेत का कोण बघा आणि मग जनतेने काय किती दिवस ज्यांच्या इथं जायचं तीस तीस कोटीची बोगस त्यांनी टेंडर काढायचे आणि दुसऱ्या व त्याच वर्षी आ... जेलपरणी वाहून जाते तीस कोटी पुणेकरांचं वाट झालं माग गुन्हा पण पुणेकरांसाठी तीस कोटी वाचले ना हा महत्त्वाचा भाग आहे मी पंधरा दिवस गे जेलला गेलो सत्य आहे आणि अजूनही मला जायची वेळ मी ते बॅग घेऊन आलेलोच आहे कधी न्यात बघतो बॅगच घेऊन आलो मी आता हां मी निघालोच माझं काय नाही मी शेवटी मा मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि तीस वर्ष लढूनच मी सभागृहात गेलो वर्षा आणि त्याला जेवढा मला त्रास द्यायचा तेवढा दिला तर ते मला काय हरकत नाही कारण मला तेवढी शक्ती परमेश्वरी जनतेने दिलेली आणि कालची तीनशे त्रेपन्न हा त्यांचं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र मी पुढे जाईल त्यांनी मला मी आज आवाहन करतो आत्ता नेऊन मला मी समोरच तुम्ही आता म्हटला की कार्यकर्त्याला मारहाण करत होते मग पोलिस मारहाण करत होते मग तुमच्या त्या कार्य पोलिसांना सोडून महापालिकेच्या अधिकाऱ्यावर मी पोलिसांवर कारवाई करा मागणी केली मी त्या जागेवर निषेध केला पोलिसांचा त्या जागेवर केला तुमच्याकडे कोणाकडे बाईट असेल माझी पोलीस हे भाजपच्या ताटकाचे मांजरे हे मी तिथं बोललोय तुम्ही सगळे होता तिथं आणि मग जो महानगरपालिका अधिकारी बेकायशीच काम करत होता त्याला ना बोलला तर ज्यांनी हे काम केलं हे चुकीचं काम केलं हे बोलायला नको का त्यांनी जर हा जर ठराव रन केला असेल तर हा विषय झाला नसता आणि आदल्या दिवशी पाच वाजता मी फोन केला के त्यांना मला कॉन्टॅक्ट बी नाही केला आम्ही त्याच वेळेला म्हणतो की सन्मानाने दत्ता बैरटणा तिथं मला आमचा विषय संपला ज्यांनी कष्ट केलं रात्रींदिवस केला चार कोटीपेक्षा जास्त बजेट लॉकिंग करून त्यांनी काम चालू केलं तुम्ही यायचा नारळ बडायचा काय संबंध नाही ही कुठली परत प पर, पद्धत पर आणि आज जनरल बॉडी जर ठरावला जर मा त्यांना जर माहितीच नसेल कालच्या याच्यामध्ये त्यांनी कुठेतरी विधान केलं की हा आम्ही नाही हे सचिवांनी कार्यक्रम घेतला पाहिजे सकाळ एक त्यांची हे वाचली मी चौकट वाचले की हा नगर सचिवांचा कार्यक्रम आमचा कार्यक्रम नाही त्यांनी आयुक्तांना त्या सभेतनच विनंती केली की आमच्याकडे आणू नका कारण ती सिस्टीम त्यांची नाहीच आहे आणि जगताबांनी ते स्वतः काल कबूल केले मीच वर्तमानपत्रात वाचले मग नगर सचिवांनी जर आयुक्तांनी आरण करायला पाहावता मग इचूक कोणाची जर चूक तुमची तुम्हीच मान्य करता आज वर्तमानपत्रामध्ये तर मग त्यांनी हे करायचं नव्हतं पाहि ना मग पाच वाजता मी फोन केला तर मला मी एक आमदार नात्याने फोन केला तर त्यांनी मला भेटायला होतं साहेब असं नाही असं नाही असं नाही आम्ही चर्चेतून हा विषय मिटला असता आमचं एकच त्या पत्रकार परिषदेमध्ये एकच म्हणणं होतं की तुम्ही सन्मानाने दत्ता परिषदांना बोललो त्यांनी काम केलं एवढंच माझं म्हणणं होतं याच्या पलीकडे काय म्हणणं नव्हतं पण तीनशे त्रेपन्न ही जाणून बुजून केली संजीव ठाकूरांचा राग पोलिसांच्या मनात आहे नेत्यांच्या मनात आहे पण मी काय गब असणार नाही माझं तोंड पण ग ब बसू शकत नाही माझे हातपाय बांधून मला कुठं नेऊन टाकतील त्याचं जाऊ द्या पण माझं तोंड सातत्याने रस्त्यावर बोलणार लोकशाहीमध्ये बोलणार पुणेकरांच्या वतीने बोलणार आणि माझ्यावरचे जे गुन्हे आजपर्यंत झालेत ते समाजाच्या समाजावर अन्याय होत असताना माझे गुन्हे झालेत आणि जे झालेत हे जाणून बुजून झालेत कालचा शिवीगाळीचा तीनशे त्रेपन्न हा विषय जातच नाही पण त्यांनी तो केला आणि तो ठरवून केला तर मी त्यांचं त्या ह्याचं स्वागत करतो मला काय दुःख नाही पण मी लढणार त्यांच्याबरोबर मी आयुक्तांची आज अकरा वाजता वेळ घेतली होती पण त्यांनी मला तीन वाजता दिली मी त्यांना आम्ही मी त्याच्या अगोदर आठ दिवस भैरड साहेब आम्ही आयुक्तांना भेटलो होतो तुमच्या माहिती करता सांगतो तसं पत्र दिलं होतं की साहेब हा तुम्ही जनरल बॉडीचा ठराव रन करा आयुक्तांनी बी चर्चा केली नाही मी स्वतः गेलो होतो आयुक्तांनी बी चर्चा नाही केली परस्पर त्यांनी उद्घाटन जाहीर केलं आयुक्तांनी आम्हाला बोलवलं बांधतो लोकप्रतिनिधी म्हणून पत्र दिलं आमच्याकडे पत्र आहे त्याचं आयुक्तांना पत्र दिलं होतं आठ दिवसापूर्वी आम्ही अहो हा दत्ता बैरटांचा ठरावे साहेब ते असं म्हणू शकतात का पुण्यातल्या सगळ्या उद्घाटनाला मला पत्र आहे त्यांचं निमंत्रण म्हणून साहेब आणि कुठलंही उद्घाटन झालं मोठं तर सगळे लोकप्रतिनिधी बोलवतात हे तुम्ही बघा परत एकदा विसर त्यांचं वाक्य असेल तर मला ऐकवा परत पत्र जनरल बॉडीचा ठराव तुम्ही रन करा या आयुक्तांना पत्र दिलं होतं आम्ही त्याच्यामध्ये आयुक्तांना स्वतःला पत्र दिलं होतं दत्ता भर बी स्वत उपस्थित होतो

आणि त्यानंतर पोलीस बंदोबस्त होता त्याच्या कानपाडात मारले डायरेक्ट का आणि कानपाडात मारल्यानंतर कुठल्याही भारतीय जनता पार्टीचा एकाही नेत्याने निषेध केला नाही एक आपण बघितलं असेल एक वर्षापूर्वी बालगंधर रंगमतीमध्ये वैशाली रा नागोडे ज्या आमच्या दोन तालुक्याच्या अध्यक्ष आहेत महिला अध्यक्ष राष्ट्रवादीच्या त्यांना कानफाडीत मारताना आपल्याकडे फोटो आहे तेव्हा मी निषेध केला नाही महिलांना मारला त्यांनी त्याच्यामध्ये जे जे आरोपी होते अटक अटकसुद्धा नाही केली त्यांच्यावर कलम कुठली टाकली किरकोळ टाकली बरोबर हा विषय ह्याच्यामध्ये रोज भारतीय जनता पार्टीचे अन्याय करतात लोक आज तुम्हाला सांगतो इथले टेंडर सेट करण्यापासून तर सगळ्या गोष्टी इथं चालतात सुरक्षेचं टेंडर आहे तुमचं नॅपकिनचं टेंडर आहे त्याच्यामध्ये खासदार आमदाराचं इथं भांडणं झाली ते एक कोटीच्या टेंडरवरनं तुम्ही तुमच्याकडं आलं का नाही काय माहीत नाही मग यांची टेंडरवरनं इथं भांडणं असतात आज महानगरपालिकेमध्ये दोन वर्ष होऊन गेलं महानगरपालिका सगळे नगरसेवक नाही आहेत तरी आपल्याकडे टेंडर अ आप ब कड निघायची पद्धत अजून रन चालली म्हणजे आयुक्त कुठल्या दिशेने काम करा हा महत्वाचा पार्ट आहे म्हणजे हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हे तिजोरी चालण्यासाठी चा सगळ्यांचे दरवाजे उघडे करून आयुक्तांनी ठेवलेत आज अ ब कडचे टेंडर निघतायत बघा तुम्ही कसे काय निघतात नगरसेवक नाही अ ब कड नगरसेवक होते आज टेंडर ते निघतात तुम्हाला मी उद्या दाखवतो या गोष्टी आणि हे कुरण आयुक्तांनी ओपन करून ठेवलं हे भारतीय जनता पार्टीचे आज सुरक्षेच्या टेंडरमध्ये आमदारांचे फोन खासदारांचे फोन मंत्र्यांचे फोन त्यांचेच कार्यकर्ते कुठलंही टेंडर बघा ते जण इथले माजी नगरसेवक घेऊन फायली आयुक्तांच्या पुढं घेऊन येतात अशी या महानगरपालिकेची परिस्थिती आहे आणि तिथं कुणी बोलायचंच नाही का आणि बोलून त्याच्यावर असे गुन्हे दाखल करायचे का रोज आयुक्तांना यांना शिवाय देतात महानगरपालिकेत नगर नगरसेवक माझ्याच गुन्हा दाखल झाला चला माझं काय नाही पण अनेक लोकांना शिवाय रोज शिवाय खातात मी मी आयुक्तांना तीन वाजता भेटणार आहे पहिलं पत्रक कालची सभा ही वेगळ्या दिशे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे दुसरा विषय असा मी पोलीस आयुक्तांना परवा भेटलो मला एकच न्याय मिळू शकतो की माझ्यावर कारवाई कारण मी भारतीय जनता पार्टीचा आमदार नाही माझ्यावर कारवाई होणार हे सिद्ध झालेलं होतं मी परवाच सांगितलं की माझ्यावर कारवाई होणार आहे शेवटी कार्यकर्त्याचा उद्रेक होतो आणि ज्या पद्धतीनं बेगायशीर काम करत असताना आपण त्याला अडवलं पाहिजे आणि त्या ठिकाणी बेगायच काम नव्हते त्याला पडत असले पोलिसांचे सनसनीत त्याचं काय नाही त्याला माफ आहे मला माफ पहिलीच घाबरले ती काय आज नाही नवीन नाही घाबरली तुम्ही निवडणुकीत बघितली सगळीच घाबरले जो पण सावलीय त्यांच्यावर या सत्ताधाऱ्यांची त्यामुळे देश विदेशातील प्रत्येक घडामोडीनसे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका